नमस्कार मित्रांनो, मी सुरेश मुरलीधर कोडितकर. यूट्यूबवर जो आपला अनवट वाट नावाचा चॅनल आहे त्या चॅनलवर मी तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, नुकताच गणेशोत्सव गणेशोत्सवाची सांगता झालेली आहे आणि महालय पितृपक्ष सुरू आहे आणि ह्या पार्श्वभूमीवर पुणे शहरात जी जो गणेशोत्सव साजरा होतो आणि त्या माध्यमातून ज्या विविध गोष्टींची उलाढाल होत असते त्या विविध गोष्टींमधील निर्माल्य ह्याबाबत आज आपण चर्चा करणार आहोत. आणि एक संकल्पना राबवण्यात आली आहे, निर्माल्य ते निसर्ग, याबद्दल आपण आज बोलणार आहोत. मित्रांनो, निर्माल्य म्हणजे हार असतील, फुले असेल, दुर्वा असेल, सजावटीचं साहित्य असेल, पत्री असतील, हे सगळ्या गोष्टी आपल्या घरातील केर कचऱ्याच्या माध्यमातून संकलन केंद्रापर्यंत पोहोचत असतात. आणि बरेच भाविक म्हणजे दीड दिवसाचा गणपती, पाच दिवसाचा गणपती, सात दिवसाचा गणपती, अनंत चतुर्दशीचं विसर्जन ह्या दिवशी हे सगळं निर्माल्य जिथं वाहतं पाणी आहे किंवा नदी, नाले, तलाव येथे विसर्जन करायच्या वेळेस हे त्याच्यामध्ये टाकून द्यायचे. परंतु स्थानिक स्वराज्य संस्थांनी निर्माल्य संकलित करणारे, गोळा करणारे जे हौद असतील किंवा कलशपात्र असतील किंवा त्यांचे जे कंटेनर असतील ते ठेवायला सुरुवात केल्यामुळे त्याच्यामध्ये भाविक ते नेऊन जमा करतात, टाकतात. आता गणेश उत्सवाच्या काळामध्ये दर दिवसाला हे संकलन केलं जातं आणि ह्या संकलनाचं उद्दिष्ट एवढंच असतं की जे नैसर्गिक नैसर्गिक प्रवाह आहे त्याच्यामध्ये हे जे निर्माल्य आहे ते न जाता ते योग्य ठिकाणी संकलित केलं जावं, गोळा केलं जावं आणि त्याचा काहीतरी सदुपयोग व्हावा, म्हणजे जेणेकरून ते निसर्गाला परत करता येईल. तर त्या दृष्टीनेच स्वच्छ संस्थेच्या माध्यमातून पुण्यात निर्माल्य ते निसर्ग हा कार्यक्रम, हा उपक्रम राबवण्यात आला आहे. आणि ह्या उपक्रमाअंतर्गतच यावर्षी यंदाच्या गणेशोत्सवात एकशे चौदा टन निर्माल्याचं संकलन करून त्याचं वर्गीकरण करून त्या निर्माल्यापासून खत तयार केलं जाणार आहे. आणि यासोबतच ह्या एकशे चौदा टन निर्माल्यासोबतच एकोणचाळीस टन सुका कचरा ह्या स्वच्छ संस्थेच्या कचरा सेवकांमार्फत गोळा करून पुण्यातल्या स्वच्छतेच्या कामासाठी हातभार लावण्यात आला आहे. आता महानगरपालिकेने ही जी सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे की इतरत्र कुठेही कचरा टाकू नका, तो कंटेनरमध्ये निर्माल्यासाठी ठेवलेले जे भांडी आहेत त्या भांड्यांमध्ये गोळा करून विसर्जन जो घाट आहे तो स्वच्छ ठेवण्याचा आटोकाट प्रयत्न केला जातो.
आता स्वच्छ संस्थेचे चारशे कचरा सेवक संपूर्ण शहरात स्वच्छतेला हातभार लावत होते. आता गणेशोत्स गणेशोत्सवामध्ये गणेशाचं आगमन होतं, त्याच्यानंतर गौरी येतात, त्या गौरींसोबत गौरींची सजावट असते. त्यामुळे फुले असतील, हार असेल, नारळाचा काथ्या असेल, दुर्वा असेल, निर्माल्य असेल, प्लास्टिकच्या पिशव्या असतील, सजावटीचे साहित्य असेल, मिठाईचे खोके असेल, हे सगळं गोळा होतं. आणि या सगळ्यांची विल्हेवाट कशी लागावायची हा एक मोठा प्रश्न पुणे महानगरपालिकेपुढे उभा राहिलेला असतो. आता ह्याच्यावर याच्यावर प्रक्रिया तर करावी लागणार आहे, हे असंच सोडून देऊन चालणार नाही. आणि ह्याच्यातले जे नैसर्गिक घटक आहेत ते पर्यावरणपूरक आहेत आणि त्याच्यावर जर प्रक्रिया केली गेली तर आपण निर्माल्य हे निसर्गाला परत करू शकतो. ही संकल्पना आपल्याला एकदा समजली की त्याच्यावर आपण काम करायला संस्था पुढे आलेल्या आहेत. आणि शहरातील विसर्जन घाट असेल, निर्माल्य केंद्र असेल, ह्या ठिकाणी एकशे चौदा टन निर्माल्य गोळा केलेला आहे. आणि हे एकशे चौदा टन निर्माल्य गोळा करून त्याच्यातला एकोणचाळीस टन सुका कचरा वेगळा करून, म्हणजे दिवस रात्र राबून या स्वच्छ संस्थेच्या स्वयंसेवकांनी जे काम केलेलं आहे ते आजोड असंच आहे. हा जरी त्यांच्या कर्तव्याचा भाग असला तरी त्यांनी आपल्या कर्तव्यात कोणतीही कसूर केलेली नाही. आणि ह्या उपक्रमासाठी त्यांना यावर्षी पुना गाडगीळ आणि सन्स या यांचं सहाय्य लाभलेलं होतं. या उत्सवामध्ये आजी माजी जुन्या स्थानिक पदाधिकाऱ्यांनीसुद्धा त्यांना मदत केली आणि ह्या कचरा संकलन कार्यात आपलं योगदान दिलं. आता महापालिका घंटागाडी आधारित कचरा संकलन प्रणाली पूर्वी राबवायची, आता स्वच्छ सहकारी संस्थेचे संबंधित मॉडेल त्यामुळे संपुष्टात आले असं म्हणलं जातं. तथापि कचरा वेचकांची शहरातली जी गरज आहे ती गरज अनन्यसाधारण आहे, हे या उपक्रमाच्या निमित्ताने आपल्याला दिसून आलेलं आहे. आता हे जे निर्माल्य ते निसर्ग म्हणजे हार फुले निसर्गातून आपल्याला येतात आणि ती पुन्हा निसर्गाला द्यायची तर ती त्या स्वरूपात न देता ते कंपोस्टिंग करून खत करून निसर्ग पुन्हा वाढेल भरेल अशा पद्धतीने दिलेलं कसं राहील असा या निर्माल्य ते निसर्ग या उपक्रमाचा उद्देश आहे असं समजायला काही हरकत नाही. आता हे आपण घाट किंवा विसर्जन केंद्रावर येणाऱ्या निर्माल्याबद्दल बोलत आहोत. तथापि आपल्याला माहिती आहे की पुण्यातलं पाच मानाच्या गणपतीसोबतच मंडईचा गणपती असेल, त्याच्यानंतर श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्टचा गणपती असेल, इथे लाखो भाविक गणेशोत्सव काळात येत असतात आणि आपल्या बाप्पाचरणी लीन होतात. हार, फुले, नारळ, दुर्वा गुलाबाचे पुष्प, अत्यंत चांगले असे फुलांचे हार अर्पण करत असतात. आता हे हार अर्पण केले बाप्पाच्या चरणी, त्याच्यानंतर हे दिवसभर ही प्रक्रिया चालू असते आणि कालांतराने त्या भक्तिभावाने वाहिलेल्या सगळ्या हार फुलांचं निर्माल्य होतं. आता श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपतीचं जे ट्रस्ट आहे त्यांनी या बाप्पाच्या चरणी अर्पण केलेली फुले, हार, नारळाच्या शेंड्या, दुर्वा, इतर फुले ह्या सगळ्यांचं जे निर्माल्य आहे तर ते निर्माल्य त्यांनी गोळा करून त्या निर्माल्याचं खत करण्याचा आणि ते शेतकऱ्यांना शेतकऱ्यांना देण्याचा एक अभिनव प्रयोग रोटरी क्लब ऑफ पुणेच्या माध्यमातून यशस्वीपणे ते गेले कित्येक वर्ष पार पाडतायत. ह्या वर्षीसुद्धा त्यांनी त्या निर्माल्याला एक वेगळा नवा अर्थ दिला आणि ह्या हे निर्माल्य दररोज सकाळी त्यांचा टेम्पो यायचा आणि ते टेम्पो आज सकाळी आला तर गेल्या संध्याकाळपर्यंत गोळा झालेलं निर्माल्य त्याच्यामध्ये टेम्पोमध्ये घेऊन जाऊन डी पी रस्त्यावर त्यांचं जोशी किचनजवळ जे निर्माल्य श्रेडिंग प्रकल्प आहे तिथं त्या निर्माल्याची पावडर करून त्याचं सेंद्रिय खत तयार केलं जातं. आणि आपण पाहिलं की निर्माल्य ते निसर्ग, तसंच हे निर्माल्यापासून तयार होणारं खत साधारण एका दिवसाला जो टेम्पो भरून येतो त्याच्यापासून तीनशे किलो खत निर्मिती होते. तर ह्या तीनशे किलो खताचं शेतकऱ्यांना मोफत वाटप केलं जातं आणि हे वा हे वाटपाचं ह्यांचं म्हणजे हे खत तयार करून वाटपाचं हे त्यांचं हे नववं वर्ष आहे. तर असं हे चांगलं काम म्हणजे निसर्ग संवर्धनाचं काम, निर्माल्याचं सदुपयोग करण्याचं काम ह्या सगळ्या यंत्रणा करत आहेत आणि ते निश्चितच तुम्हा आम्हा सर्वांना आणि बाप्पालासुद्धा आवडणारं काम आहे. श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्टचं सुद्धा ह्याच्यामध्ये सहकार्य आहे आणि या निर्माल्याचं जे सोनं होतं आहे, ज्याला आपण सोनखत असं सुद्धा म्हणू शकतो, ते सोनखत देण्यासाठी जी व्यवस्था केली रोटरी क्लबने, श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्टने, त्यांनी तो टेम्पो सकाळी पोचवायचा, काल रात्रीपर्यंत जमा झालेलं त्याच्यामध्ये निर्माल्य जमा करायचं आणि हे एक टन निर्माल्य दररोज तिथे न्यायचं डी पी रोडवर आणि त्या श्रेडिंग मशीनमध्ये त्याची पावडर करून तीनशे ते चारशे किलो खत निर्माण करून शेतकऱ्यांना द्यायचं. हे सगळं अभिनव असंच आहे. मी या सगळ्या कामाचं स्वागत करतो, अभिनंदन करतो. स्वच्छ संस्था, त्यांचे कचरा सेवक, रोटरी क्लब, श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्टचे सगळे पदाधिकारी आणि शेतकऱ्यांपर्यंत ते पोचतायत. निर्माल्य ते निसर्ग आणि बाप्पाची अनोखी पर्यावरणपूरक सेवा हे जे स्वरूप ह्याला लाभले त्याचं कौतुक करूया, त्याला शुभेच्छा देऊया आणि असंच काम ह्यापुढे सुद्धा ह्या लोकांनी करावं आणि आपण त्याला पूर्णतः सहकार्य द्यावं आणि निसर्गपूरक अशा आपल्या श्रद्धा, भाव, भक्ती, भावना असायला हव्यात असं माझं मत आहे. तुमचं काय मत आहे ते कॉमेंट बॉक्समध्ये लिहून मला जरूर कळवा आणि ह्या उपक्रमात सादर व्हा, या उपक्रमात सहभागी व्हा. आपला अनवट वाट हा चॅनल जास्तीत जास्त लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. या वाटेवरचे प्रवासी व्हा, वाटसरू व्हा, वारकरी व्हा, एवढंच मला तुम्हाला तुम्हाला सांगायचं आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम, जय जगन्नाथ, जय सनातन, जय गणेश. धन्यवाद.